Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. उसने दिलेले पैसे मागितल्याचा राग आल्यामुळे आरोपींनी विकास उर्फ संपत गोसावी यांना लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी गजानं बेदम मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील कणगर येथे घडली आहे. या घटनेत विकास उर्फ संपत गोसावी हे गंभीर जखमी झालेत. विकास उर्फ संपत हरिभाऊ गोसावी यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की नऊ सप्टेंबर रोजी संध्याकाळी चारच्या सुमारास विकास उर्फ संपत गोसावी हे राधाकिसन नारायण लाहुंडे यांच्याकडे उसने दिलेले पैसे आणण्यासाठी गेले होते आणि म्हणाले की मी तुम्हाला दिलेले उसने पैसे मला परत द्या. याचा राग आल्यामुळे तिथे उभे असलेले आरोपी हातामध्ये लोखंडी गज घेऊन आले आणि मला म्हणाले की आम्ही तुला पैसे देणार नाही, तू इथून निघून जा. यावेळी गोसावी त्यांना म्हणाले की बरेच दिवस झाले आहेत, आता मला पैशांची गरज आहे, तुम्ही माझे पैसे मला द्या. असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे आरोपींनी गोसावी यांना लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी गजानं बेदम मारहाण केली आहे. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या घटनेत विकास उर्फ संपत हरिभाऊ गोसावी हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती अहमदनगर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांनी शुद्धीवरती आल्यानंतर पोलिसांच्या समक्ष जबाब दिलाय. त्यानुसार आरोपी आदेश उर्फ सोन्या विजय लाहुंडे, अजय राधाकिसन लाहुंडे, राधाकिसन नारायण लाहुंडे यांच्यावरती जबर मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.